काही कर्मचाऱ्यांना आहे ना लय गुरमी, तुमची गुरमी तुमच्या घरी ठेवा.
याबाबत साईबाबा संस्थानला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे. जर शिर्डीतले ग्रामस्थ ग्रामस्थ संघ असे जर वागत असतील तर बाहेरून जी लोक येतात ते त्यांच्या संघ कसे वागत असतील हे कर्मचारी?
आहे. याच्यावर जर कारवाई झाली नाही, या कर्मचाऱ्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या स्टाईलने उत्तर देऊ. आणि
हा, गोळ्या ऐकण्यापेक्षा ना गोळ्या मोफत द्या, ही सेवा करा.
या लोकांनी तिथं मालक न होता सेवा करावी, अन्यथा
पंचवीस जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी आकाश शेजवळ स्वतः उपोषणला कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर बसणार आहे. हा इशाराने आंदोलन समजाई आमचं. वशिलामुळे ना लवकर गोळ्या भेटत्या आणि गोळ्या मागच्या दाराने विकित्या अशी चर्चा माझ्यापर्यंत आली. गोळ्या विकणाऱ्याचा भोंगळा बाजार हा पहिलं थांबवा, नाही तर अन्यथा.
साईबाबा संस्थानच्या साईनाथ रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांची रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मिळणारी चुकीची वागणूक हा नेहमीच चर्चेचा विषय ठरला असून साईबाबांच्या रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ह्या संदेशाला हरताळ फासण्याचं काम काही महाभाग करत असल्याचा आरोप अनुसूचित जाती विभागाचे शिवसेना शिर्डी शहर अध्यक्ष संदीप शेजवळ यांनी करत आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. तर याबाबत रुग्णालय उपअधीक्षक प्रीतम वडगावे यांना निवेदन देत सदर कर्मचाऱ्यावर कारवाईची मागणी केली असून कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. संदीप शेजवळ हे एकतीस डिसेंबर रोजी आपल्या पत्नीला साईबाबा संस्थानच्या साईनाथ रुग्णालय येथे घेऊन गेले असता डॉक्टरांनी त्यांनी काही गोळ्या लिहून दिल्या आणि त्या घेण्यासाठी शेजवळ हे गोळ्या वाटप काउंटरवर गेले असता तेथील खिडकी बंद दिसली. काही वेळ थांबल्यानंतर तेथे एक कर्मचारी दिसला असता त्यांनी गोळ्या मागितल्या आणि बंद असलेल्या खिडकीबाबत विचारणा केली असता सदर कर्मचाऱ्यानं अतिशय उद्धटपणे उत्तर देत अपमानास्पद वागणूक दिल्याचं संदीप शेजवळ यांनी निवेदनात म्हटलं असून याबाबत निवेदन देत कारवाईची मागणी केली असून कारवाई न झाल्यास आंदोलन आणि उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. तर शिवसेना अनुसूचित जाती विभागाचे राहाता तालुका अध्यक्ष बाबासाहेब दिवे तसेच कालकथित सागरभाऊ शेजवळ प्रतिष्ठानचे संस्थापक आकाश शेजवळ यांनी देखील आपल्या संतप्त भावना व्यक्त करत साईनाथ रुग्णालयात मोफत गोळ्यांचा काळाबाजार काही कर्मचारी करत असल्याचा धक्कादायक आरोप करत रुग्णालयातील काही कर्मचारी हे रुग्णालयाला स्वतःच्या मालकीचे समजत असून मुजोरी करणाऱ्यांना इशारा देत बाबांच्या दरबारात सेवाभाव ठेवा, अन्यथा आमच्या स्टाईलनं दाखवून देऊ असा थेट इशारा दिल्यानं रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी देखील रुग्णालय प्रशासनात कर्तव्य बजावत असताना सेवाभावी वृत्ती ठेवत श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र आचरणात आणण्याची तसेच रुग्ण व नातेवाईकांशी बोलताना संयम ठेवण्याची गरज निर्माण झाल्याचं जाणवत आहे. यावेळी बाबासाहेब दिवे, संदीप शेजवळ, आकाश शेजवळ, सामाजिक कार्यकर्ते आदित्य शेजवळ, रवींद्र शिंदे, उत्तम त्रिभुवन यांची उपस्थिती होती.
कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीकर साहेब, संस्थांचे संरक्षण अधिकारी आपले माळी साहेब, तसेच प्रीतम सर, हे लोक चांगली चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करतात, पण काही या मजूर कर्मचाऱ्यांमुळे संस्थांचं नाव कुठंतरी खराब होत आहे. या लोकांनी तिथं मालक न होता सेवा करावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने आंदोलन करावे लागेल आणि आमच्या स्टाईलने उत्तर आम्ही त्यांना देऊ. दोन दोन पंचेचाळीस ते तीनच्या दरम्यान ही घटना घडली आणि जर हे मजूर कर्मचारी यांच्या मनमानी पद्धतीने जर वागत असतील आणि ही बाबांची सेवा आहे, इथे फक्त सेवाच झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे. या घटनेवर आम्ही सर्व निवेदनही दिले आहे. याच्यावर जर कारवाई झाली नाही, या कर्मचाऱ्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या स्टाईलने उत्तर देऊ आणि याच्या याचे यापेक्षाही आम्ही मोठं पाऊल उचलू आणि आंदोलनाचा पवित्रा आम्ही हातात घेऊ आणि उपोषणाला बसू.
जे कर्मचारी असे वागत असतील त्यांच्यावर संस्थान प्रशासनाने कारवाई करावी. ह्याबाबत साईबाबा संस्थानला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे. जर शिर्डीतले ग्रामस्थ ग्रामस्थ संघ असे जर वागत असतील तर बाहेरून जी जालना, बीड, गेवराई इकडले जे लोक येतात ते बाबांच्या संस्थान फ्रीमध्ये दवाखाना त्याच्यासाठी लोक लांबून इथं येतात, त्यांच्या संग कसे वागत असतील हे कर्मचारी? प्रीतम सरांकडे आम्ही गेल्यानंतर प्रीतम सर बोलले आम्ही याच्यावर कारवाई करणार, ही कारवाई होणार म्हणजे होणार.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मा मागच्या महिन्यात मी स्वतः आकाश शेजवळ रात्री दोनच्या दरम्यान मला ॲडमिट करायचं होतं. माझ्या छातीत चमका निघत होत्या, त्याच्यामुळे मला ट्रीटमेंट करण्यासाठी तिथं स्थानिक नर्स कोणीच हजर नाही राहत, परमनंट लोक, आणि मला सलाईन बी लावित नव्हते. आणि साईबाबा दोनशे रूम हॉस्पिटल हे मोफत हॉस्पिटल आहे, पण काही लोकांनी ना असं केलेलं आहे, वशिलामुळे ना लवकर गोळ्या भेटत्या आणि गोळ्या मागच्या दाराने विकित्या, अशी चर्चा माझ्यापर्यंत आलेली. या गोळ्याबद्दल मी माहिती अधिकार स्वतः टाकणार आहे. थोड्या दिवसांनी मी तुम्हाला व्हिडिओ सगट दूध का दूध पाणी का पाणी करणार म्हणजे करणार. याच्यात कोणी कर्मचारी दोषी असेल तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करणार. हा गोळ्या विकणाऱ्याचा भोंगळा बाजार हा पहिलं थांबवा, नाही तर अन्यथा पंचवीस जानेवारीला पंचवीस जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी आकाश शेजवळ स्वतः उपोषणला कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर बसणार आहे. हा इशाराने आंदोलन समजाई आमचा. काही कर्मचाऱ्यांना आहे ना लय गुरुमी, तुमची गुरुमी तुमच्या घरी ठेवा, सबका मालिक एक असा संदेश आहे साईबाबाचा. श्रद्धा आणि सबुरी ठेवा तुम्ही. गोळ्या ऐकण्यापेक्षा ना गोळ्या मोफत द्या, ही सेवा करा. आम्हाला स्थानिक लोकांना आंदोलन करायला लावू नका. सुपर हॉस्पिटलला गोळ्या गोळ्याचा बिझनेस चालू आहे, हा धंदा चालू आहे. साईबाबाच्या शिर्डीत हा धंदा कोणी करू नये. बाबा सगळा हिशोब करायला बसेल.
त्याच्यामुळे हा गोळ्याचा बिझनेस तुम्ही थांबवा, अन्यथा आम्हाला आंदोलन छेडावं लागणार आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.